नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. सर्वांना एक मे महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण जाणून घेणार आहोत एक मेला महाराष्ट्र दिन का साजरा केला जातो. एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन म्हणून राज्यात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्र हे राज्य शूरवीरांचे, संतांचे, गडकिल्ल्यांचे आणि कवी लेखकांनी समृद्ध अशा इतिहास रमलेले आहे. महाराष्ट्राचे वर्णन करताना कवी गोविंदाग्रज यांनी मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा अशा सुंदर ओळी वापरल्या आहेत. तर कुसुमाग्रज म्हणतात, माझ्या मराठी मातीचा लावा टाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा. विदर्भ, कुंतल, अश्मक, लाट, अपरांत अशा विविध नावाने एकवटलेला मरहट्ट देश म्हणजेच महाराष्ट्र. अनेक ठिकाणी महाराष्ट्र दिनानिमित्त कार्यक्रमही साजरे केले जातात. पण एक मे या दिवशी महाराष्ट्र दिन का साजरा केला जातो याचे महत्त्व जाणून घेऊया. एक मेला महाराष्ट्र दिनासोबतच गुजरात दिनही साजरा केला जातो. या दिवशी महाराष्ट्र आणि गुजरात या दोन भारतीय राज्यांची स्थापना झाली होती. भारत स्वातंत्र्य झाला तेव्हा ही दोन्ही राज्ये बॉम्बे प्रदेशाचा भाग होती. या दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती. मराठी आणि गुजराती भाषिकांनी स्वतंत्र राज्याची मागणी केली होती. यावेळी आंदोलनही करण्यात आले होते. एकोणीसशे छप्पनच्या राज्य पुनर्रचना कायद्याअंतर्गत अनेक राज्य निर्माण झाली. या कायद्यामध्ये कन्नड भाषिकांसाठी कर्नाटक राज्याची निर्मिती तर तेलुगू भाषिकांना आंध्र प्रदेश मिळाला. केरळ आणि तामिळनाडू या राज्यांना मल्याळम आणि तामिळ भाषिकांसाठी निवडण्यात आले. परंतु मराठी आणि गुजरातींसाठी स्वतंत्र असे राज्य नव्हते, त्यामुळे आंदोलने करण्यात आली. आता बघूयात एक मेला महाराष्ट्र दिन का साजरा केला जातो. एक मे एकोणीसशे साठ साली भारताचे तत्कालीन नेहरू सरकारने बॉम्बे पुनर्रचना कायदा एकोणीसशे साठ अंतर्गत बॉम्बे प्रदेशचे महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यात विभाजन केले. बॉम्बेबाबतही अनेक वाद होते. मराठी भाषिकांना वाटायचे बॉम्बे त्यांना मिळायला हवे, तर गुजराती लोकांना वाटायचे मुंबई ही त्यांच्यामुळेच आहे. कालांतराने मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी बनली. एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबई राजधानीसह महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आले. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा देण्यात आला. संयुक्त महाराष्ट्र निर्मितीसाठी S M Joshi, Prabodhankar Thackeray, Senapati Bapat, Nana Patil, Tulsidas Jadhav, doctor Dhananjay Gadgil, Bhausaheb Hire, Acharya Atre, professor Madhu Dandavate इत्यादी अनेक महत्त्वाच्या व्यक्तींनी या संयुक्त महाराष्ट्र निर्मितीसाठी मोलाचे योगदान दिले आहे. या महान व्यक्तींचे आम्ही सदैव ऋणी राहू. महाराष्ट्र दिनाचे महत्त्व. भाषणापासून ते रंगीत परेडपर्यंत महाराष्ट्र हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतात.
राज्य आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीखाली बहुतांशी शाळा, महाविद्यालये आणि कार्यालये या दिवशी बंद असतात. महाराष्ट्र दिन शिवाजी पार्क, दादर येथे परेडद्वारे साजरा केला जातो, जेथे महाराष्ट्राचे राज्यपाल भाषण करतात. राज्य सरकार आणि खाजगी क्षेत्र या दिवशी नवीन प्रकल्प आणि योजनांचा शुभारंभ करतात. महाराष्ट्र दिनानिमित्त राज्यभरात भारतीयांना दारू विक्रीवरही बंदी घालण्यात येते. महाराष्ट्र राज्य चिरायू हो. जय महाराष्ट्र. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.